महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या, महिलांच्या व विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे युवा आमदार, महाराष्ट्राचे युवा नेतृत्व रोहितदादा पवार यांनी केले आहे. म्हणूनच सत्ताधारी वर्गाने सत्तेच्या गैरमार्गाने ईडीच्या साह्याने कन्नड कारखान्यावर कारवाई केली. सत्तेच्या माध्यमातून सत्ताधारी विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. हा सत्तेचा उन्माद मोडून काढण्याचे काम पुरोगामी महाराष्ट्र निश्चित भविष्यकाळात करेल. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे. रयतेच्या राज्यात दिल्लीश्वरांसमोर मागेही कधी महाराष्ट्र झुकला नाही, आजही झुकणार नाही आणि भविष्यातही झुकणार नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी एवढं एकच इशारा या माध्यमातून समजावा की पळणारे पळून गेलेले आहेत, लढणारे खंबीरपणे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळे इथे आपल्या दिल्लीश्वरांच्या चाळ्यांना कोणीच भीक घालणार नाही.